नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण आता बघू शकतो हा आपला भारत देश आणि सध्या महाराष्ट्राच्या पाण्याची स्थिती काय. सकाळच्या वेळेला मित्रांनो कोकण किनारपट्टी व मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पाणी पडण्याची दाट शक्यता आहे. हा झाला मित्रांनो सकाळी सात वाजताचा डायग्राम. आपण दुपारचं बघूया. दुपारी अकरा वाजता हे ठिकाण कुठलं आहे? पाथरी, पात परतूर, जिंतूर, माजलगाव या ठिकाणी म्हणजे अकरा ते बाराच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पडण्याची शक्यता आहे. तसेच पेण, अलिबाग, माणगाव, नागोठाणा, महाड, चिपळूण, सातारा, खेड, महाबळेश्वर, कराड, इस्लामपूर, मलकापूर, संगमेश्वर या ठिकाणी पण पाण्याची दाट शक्यता आहे. तसेच हे जे कोल्हापूर आणि कर्नाटकचं जे लागलेलं आपल्याला बॉर्डर एरिया आहे तिथं पण पाण्याची दाट शक्यता आहे. विदर्भामध्ये म्हणाल तर आभाळ आहे पण पाऊस तेवढ्या प्रमाणात पडेल असं वाटत नाही, हलक्या सरी पडू शकतात. दुपारी दोन वाजताच पाहूया मित्रांनो की काय शक्यता असू शकते. दुपारी तीनचा आहे मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता की तीन वाजता पावसाची स्थिती जी आहे ती अजूनच बिकट होत चाललेली आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुन्हा पुणे, मुंबई, रायगड, खाली हा जो भाग आहे पंढरपूर, बारामती, सातारा, पळूस या भागामध्ये दुपारच्या वेळेला परभणी, नांदेड या दोन जिल्ह्यांमध्ये तसंच विदर्भ आणि मराठवाड्याच्या ज्या बॉर्डर आहे तिकडे जसं की हिंगोली, रिसोड, लोणार, देऊळगाव राजा, जालना, परतूर, सेलू या सगळ्या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो, आपण पुन्हा दोन वाजता बघणार आहोत की पुढची स्थिती काय राहते.